या महिन्याचा जो लाभ आहे, डीबीटी आहे, त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे हा साधारणपणे त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना खुशखबर खुशखबर आणि आनंदाची बातमी. होय लाडक्या बहिणींनो, कारण खूप साऱ्या लाडक्या बहिणींचा प्रश्न होता आणि खूप साऱ्या लाडक्या बहिणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून विचारत होत्या की सर, आम्हाला जे आहे अठरावा आणि एकोणीसवा हप्ता म्हणजे डिसेंबर महिन्याचे आणि जानेवारी महिन्याचे पैसे कधी मिळणार कधी मिळणार. तर सर्व लाडक्या बहिणींना पैसे कधी मिळणार आणि ज्या लाडक्या बहिणींना एकतीस डिसेंबर आणि एक तारखेला पैसे आले नाही त्यांच्या सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे, कारण आज लाडक्या बहिणींना मोठी खुशखबरी आलेली आहे. होय लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपल्या चॅनलवर नेहमी खरी आणि सत्य माहिती मी देत असतो. जे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहित आहे आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण ऑथेंटिक न्यूज मी आपल्या चॅनलवर देत असतो. तर बघा, आज लाडक्या बहिणीसाठी मोठी खुशखबरी जी आहे आलेली आहे. तर कोणती, मुख्यमंत्र्यांनी आत्ता मोठा निर्णय घेतला आहे. बैठक पार पडली आणि मकर संक्रांती बोनस मिळणार आहे. होय लाडक्या बहिणींनो, बघा तुम्हाला पैसे कधी येणार ते तारीख सुद्धा सांगतो, कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत ते सुद्धा सांगतो. व्हिडिओ सविस्तर बघा, फक्त दोन मिनिटांमध्ये मी संपूर्ण माहिती देतो. तर बघा, लाडकी बहीण योजना निधी वितरणाला शुभारंभ करण्यात आलेला आहे. महिला आणि बाल विकास मंत्री यांनी चेकवर सही केलेली आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तीन दिवसामध्ये, बघा आजची तारीख आहे अकरा, येणाऱ्या तीन दिवसामध्ये म्हणजे बारा तारीख, तेरा तारीख आणि चौदा तारीख ह्या तीन दिवसामध्ये तुम्हाला जे आहे छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसाचा महावाटप होणार आहे. लाडक्या बहिणींनो, सगळ्यात आधी आणि सर्वात पहिले आपल्या चॅनलवर मी सांगत आहे, छत्तीस जिल्ह्यामध्ये पैशाचा महावाटप होणार आहे. मकर संक्रांती निमित्त सरकारने महानिर्णय घेतला आहे. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला आणि आनंद जे आहे तुम्हाला द्विगुणित होणार आहे, कारण सण येत आहे आणि ह्या सणांचा जे आहे तुम्हाला द्विगुणित आनंद होणार आहे. आज मकर संक्रांती बोनस म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे चौदा तारखेला तुम्हाला बोनस मिळणार आणि ते बोनस जे आहे तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. तुम्हाला पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. पैसे आले नसेल तर मी लगेच तुमची मदत करणार, कारण विशेष आर्थिक भेट जी आहे देणार आहे. तर बघा व्हिडिओ सविस्तर बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल एकदा लाईक करा. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण पैसे यायला सुरू होत आहे, चालू होत आहे. मकर संक्रांतीचा गोडवा सरकारचा भेटीचा वाढलेला आहे आणि सर्व महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मकर संक्रांती निमित्त विशेष बोनस जाहीर केलेला आहे. ह्या विशेष बोनस मध्ये किती पैसे मिळेल आता ते तुम्हाला सांगतो, बघा सविस्तर बघा. ज्या लाडक्या बहिणींना एकतीस तारीख म्हणजे एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीला पैसे पंधराशे रुपये मिळाले आहे, बघा पैसे मिळाले आहे, त्या लाडक्या बहिणींना चौदा जानेवारीला टोटल तीन हजार रुपये येणार. आणि ज्या लाडक्या बहिणींना एकतीस तारखेला पैसे आले नाही त्या लाडक्या बहिणींना चौदा जानेवारीला टोटल साडेचार हजार म्हणजे चार हजार पाचशे रुपये येणार आहे. काळजी करू नका, पैसे सर्वांना देऊ, मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यांचा सुद्धा व्हिडिओ दाखवतो, तर बघा व्हिडिओ आणखीन दोन मिनिट आणि संपूर्ण माहिती मिळवा. योजना लाडकी बहीण योजना लाभ चार हजार पाचशे रुपये, त्याच्यामध्ये जे आहे पंधराशे रुपये बोनस आहे. निमित्त मकर संक्रांत, मकर संक्रांत आलेला आहे आणि हा मकर संक्रांत जे आहे महिलांचा सण आहे. महिलांचा सण असल्यामुळे जे आहे पंधराशे रुपये तुम्हाला अतिरिक्त देऊ असं महाराष्ट्र शासनाने सांगितलं. जी आर आलेला आहे लाडक्या बहिणींनो, जी आर सुद्धा दाखवतो. आपल्या चॅनल नेहमी प्रूफ सहित आणि ऑथेंटिक न्यूज मी देत असतो, तर जी आर सुद्धा तुम्हाला देतो. महत्वाची अपडेट आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा. ही माहिती जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. महाराष्ट्र शासनाने सांगितलेलं आहे. बघा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजना मकर संक्रांती भेट वाटप सुरू केलेलं आहे, चालू केलेलं आहे. साडीचा सुद्धा वाटप जे आहे चालू झालेलं आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये साडीचा सुद्धा वाटप होणार आहे ते सुद्धा सांगतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, महत्वाचा व्हिडिओ आहे. बघा चेकवर सही केलेली आहे, चेकवर सही झालेली आहे आणि हा चेक बँकेने दिलेला आहे. तुम्हाला जे लगेच पैसे मिळणार. आता तुम्हाला जिल्ह्यानुसार सुद्धा माहिती देतो, पण लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्र्यांचे पैसे वाटप वेळापत्रक जाहीर केले आहे आणि शुभेच्छा दिलेल्या आहे. मकर संक्रांती असल्यामुळे बघा चेहरी लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर असं हसू उमटलेलं आहे. कारण कारण एकच आहे, लाडकी बहिणींना संक्रांती होणार आहे गोड. येत्या चार दिवसात बँकेत होणार आहे तीन हजार रुपये जमा.
तीन हजार रुपये जमा होणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना एक रुपया सुद्धा आजपर्यंत मिळाला नाही त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहे, कारण जानेवारीचे पंधराशे आणि प्लस संक्रांतीचा बोनस, तर असे तीन हजार रुपये मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे नाही आले त्यांना चार हजार पाचशे दिवस स्पष्ट जे आहे जी आर मध्ये सांगितलेलं आहे, जी आर सुद्धा दाखवतो. तर बघा, लाडक्या बहिणींना बहिणींना मिळणार आहे मकर संक्रांतीची भेट. चौदा जानेवारी पूर्वी लाडकींच्या बहिणीच्या खात्यात पैसे जे आहे होणार आहे. डिसेंबर आणि जानेवारीचे तीन हजार जमा असे जे आदेश शासनाने दिलेले आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबरी आणि आनंदाची बातमी मी नेहमीच घेत असतो. चॅनलवर नवीन असाल लाडक्या बहिणींनो, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. खरी आणि सत्य अपडेट तुम्हाला मिळत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणे खूप महत्त्वाचं आहे. लाडकी बहिणींसाठी ज्या चार हजार पाचशे बोनस आहे प्रत्येक लाभार्थी महिलांसाठी आहे. विशेष आर्थिक भेट, महिला सक्षमीकरण एक पाऊल पुढे. तर आपले जे आहे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बैठक घेतली आणि बैठकीत सांगितलं की पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा स्पष्ट करून सांगितलेलं आहे. पात्र लाभार्थी यादी सुद्धा आलेली आहे. पात्र लाभार्थी यादी सुद्धा आलेली आहे. तुम्हाला यादी हवी आहे काय? यादी हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट्स करा, मी तुम्हाला यादी सुद्धा पाठवतो. तर लाडक्या बहिणींनो बघा, तुम्हाला यादी हवी असेल तर यादी सुद्धा आलेली आहे एकनाथ शिंदे साहेबांनी. तर आता सगळ्यात महत्त्वाची अपडेट देतो, जे संपूर्ण महिला जे आहे ह्या अपडेटची आतुरतेने वाट पाहत होती, ते अपडेट म्हणजे कोणती बघा, खूपच महत्त्वाची अपडेट. ह्या बँकामध्ये सगळ्यात आधी पैसे येणार आहे. कोणती बँक बघा, S B I. S B I म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. त्याच्यानंतर हे bank of Baroda, bank of Canara, bank of Maharashtra, Punjab national bank आणि पोस्टाच्या बँकेत सुद्धा येणार आहे. तर बघा, महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे आहेत, तर ह्या टोटल छत्तीस जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी पैसे येणार नाही आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार तुम्हाला चौदा तारखेला, तर त्याची यादी सुद्धा दाखवतो. बघा, सगळ्यात आधी सुरुवात होणार आहे मुंबई, पुणे, त्याच्यानंतर नागपूर, ठाणे, सांगली, रत्नागिरी, जळगाव, अहमदनगर, नांदेड, परभणी, यवतमाळ, वर्धा. तर बघा, हे पहिला टप्पा आहे. ह्या पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये इतर जिल्हे. तर असे टोटल छत्तीस जिल्हे जे आहेत तीन दिवसामध्ये घेणार आहे महाराष्ट्र शासन आणि चौदा तारखेपासून वाटप सुरू होणार आहे. अशी सगळ्यात पहिली मी अपडेट आपल्या चॅनलवर देत आहे. महाराष्ट्र शासन लाडकी बहीण योजना महत्त्वाची घोषणा, लाडक्या बहिणींना तीन हप्ते जिल्ह्यानुसार वितरित होणार आहे आणि जिल्हा यादी अपडेट पंधरा जिल्ह्याची नावे यामध्ये समाविष्ट झालेली आहे.
यादी तयार झालेली आहे, याद्या बँकेने दिलेल्या आहे. तुम्हाला यादी हवी असल्यास लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, कारण त्यांना पण कळलं पाहिजे की लाडकी बहिणींचे पैसे यायला सुरुवात चौदा जानेवारीपासून होत आहे. म्हणून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.